ती सुपीक माती ज्वारी वाहून जाणार नाही, हा त्याच्यामागचा उद्देश आहे. जर जलतारा आपल्याला घ्यायचा असेल तर शासनाकडून रोजगार हमी अंतर्गत, म्हणजे रोजगार हमी अंतर्गत जी जॉब कार्ड धारक आहेत, म्हणजे पाच एकराच्या आत मध्ये ज्यांच्याकडे जे आठ आहे तर असे शेतकरी लाभ घेऊ शकतात. तर एका एकराला आपण एक जलतारा या प्रकारे आपण एका शेतकऱ्याला पंधरा मजूर दिन म्हणजे जवळपास साडेचार हजारापर्यंत तुम्हाला लाभ मिळतो. तर आपण जास्तीत जास्त काही शेतकरी आहेत तर त्यांना बुवा आपले तीन चार एकर शेती असते, तीन चार एकर पाणी साचू साचू शकते. तर आपण चार एकर जर शेती शेती असेल तुमच्याकडे तर आपण चार जलतारा म्हणजे असे शोषखड्डे घेऊ शकतो. आपण चार चार जलताऱ्यासाठी तुम्हाला काय कसं विहिरी सर्वांचं झालेल्या आहेत, कुठं आपल्याकडे विहिरी चालू आहे, त्याच्यावर तुम्ही तुम्ही त्यांच्याकडे गोटे आणू शकता. म्हणजे वैयक्तिक करण्यास तयार आहेत तर त्यांनी आपल्या इकडे कृषी विभागाकडे किंवा तुम्हाला समजा पंचायत समिती पण योजना राबवत आहे, तर रोजगार हमी अंतर्गत ज्या जी इच्छुक असेल त्यांनी आपल्याकडे का अर्ज द्यावे, म्हणजे तुमचा प्रस्ताव सादर करावा. प्रस्ताव तीन प्रती तुम्ही द्यायचा आहे आपल्याकडे. आणि आता प्रस्ताव दिल्यानंतर तुम्हाला इथं मान्यता मिळाली, मान्यता मिळाल्यानंतर तुम्ही पीक निघाल्यानंतर तुम्ही हा शोषखड्डा आपल्या शेतामध्ये घेऊ शकता. तर याच्याबद्दल जर जलताऱ्याबद्दल कोणाचा प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
कागदपत्र कोणते द्यायला लागतात?
कागदपत्र असं काही फार किचकट नाही, तर सोपं येतं. तुमच्याकडे सर्व आहे, तर सात बारा आठ, आधार अकाउंट, तुमचा जॉब कार्ड. आणि आता कोणा पुढच्या वेळी फळबाग घ्यायची असेल तर त्यांनी मे महिन्यानंतर आपल्याकडे त्याचा पण सादर कागदपत्र करावे. धन्यवाद.